नमस्कार, मी राजेंद्र हुंजे. लढाई महाराष्ट्राची मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आता निवडणुकाचे खरे रंग दिसायला सुरुवात झालेले आहेत, कारण आज महापौर पदाच्या निवडणुकांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी एकमेकांना धक्का देण्यासाठी कसं कट शहाचं शहकट शहाचं राजकारण करण्यात आलं याची उदाहरणं स्पष्टपणे समोर दिसली. इतकंच नाही तर आता निवडणुका जाहीर कधी होणार याची उत्सुकता सगळ्यांना लागलेली असताना आजचा मात्र मुहूर्त कुठेतरी टळलेला राजकारण्यांना पाहायला मिळाला. या सगळ्या घडामोडी आपण पाहणार आहोत. सुरुवात करूया महापौर पदाच्या निवडणुकीच्या बातम्यांपासून. अमरावतीमध्ये राष्ट्रवादीचे बंडखोर नेते संजय खोडके गट यांच्या गटाच्या रीना नंदा कौर या महापौरपदी विराजमान झाल्या, तर उपमहापौरपदी काँग्रेसचे शेख जफर यांची वर्णी लागली आहे. रीना नंदा यांना सत्तेचाळीस तर राष्ट्रवादीच्या सपना ठाकूर यांनी फक्त यांना आठ मतं मिळाली. खोडके गटाला सत्तेचाळीस, सेनेला एकवीस तर राष्ट्रवादीला सात मतं मिळाली. अमरावती महापालिकेत काँग्रेसचे सर्वाधिक एकोणतीस नगरसेवक आहेत, पण काँग्रेसने या निवडणुकीत राष्ट्रवादीने निलंबित केलेले संजय खोडके यांनाच जवळ करत धक्का दिला.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मला चौदाव्या महापौरपदी विराजमान केलं आहे. यासाठी माननीय सुलभाताई खोडके व माननीय संजूभाऊ खोडके तसेच रावसाहेबजी शेखावत यांचं सर्वांचं अभिनंदन करते. सर्व महिलांना सामावून घेऊन, सर्वांना सोबत घेऊन जे काही त्यांचे प्रश्न असतील, जे काही विकासाचे प्रश्न असतील त्यांना सोबत घेऊन मी काम करणार आहे. प्रभागात एक एक प्रभागात फिरणार आहे. जिथे जिथे साफसफाई होत नसेल, आरोग्याचा प्रश्न असेल ते मार्गी लावणार आहे.
अमरावतीत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकमेकांच्या समोर.